आणि जे काम बाळासाहेबांना जमलं नाही ते काम देवेंद्र फडणवीसांनी केलं. विजय मेळाव्यातल्या मंचावरून राज ठाकरेंनी मारलेला हा डायलॉग दोन ठाकरे बंधूंना एकत्र आणण्याचं काम फडणवीसांनी केलं असं म्हणत राज ठाकरेंनी मुख्यमंत्र्यांना खोचक टोला हाणला. तर अनाजी पंतांनी अंतरपाट दूर केला असं म्हणत उद्धव ठाकरेंनी देखील देवेंद्र फडणवीसांवर निशाणा साधला.
त्यांना जमलं नाही आम्हाला दोघांना एकत्र आणायचं, ते देवेंद्र फडणवीसला जमलं.
पण एक गोष्ट नक्की की आमच्या दोघांमध्ये जो काही अंतरपाठ होता तो अनाजी पंतांनी दूर केला. आता अक्षता टाकण्याची काय तुमच्याकडनं अपेक्षा नाहीये.
दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी देखील दोन्ही ठाकरे बंधूंना जोरदार प्रत्युत्तर दिले. विजय मेळाव्याच्या नावाखाली रुदालीचं भाषण झालं असं म्हणत फडणवीसांनी उद्धव ठाकरेंचा समाचार घेतला, तर बाळासाहेबांचे आशीर्वाद घेण्याची संधी दिल्याबद्दल राज ठाकरेंचे आभार अशी, अशी मिश्किल टिप्पणीही त्यांनी केली.
मला असं सांगण्यात आलं होतं की विजय मेळावा होणार आहे, पण त्या ठिकाणी रुदालीचं भाषण देखील झालं आणि मराठीबद्दल एक शब्द न बोलता आमचं सरकार गेलं, आमचं सरकार पडलं, आम्हाला सरकारमध्ये द्या, आम्हालाच निवडून द्या. हा मराठीचा विजय उत्सव नव्हता, ही रुदाली होती. त्या रुदालीचं दर्शन हे त्या ठिकाणी आपण घेतलेलं आहे. पहिल्यांदा तर मी राज ठाकरेंचे आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी दोन बंधू एकत्रित येण्याचं श्रेय मला दिलं. श्रद्धेय बाळासाहेबांचे आशीर्वाद हे मलाच मिळत असतील, पण.
उद्धव ठाकरेंनी.